नमस्कार, मी भार्गवी. Tiranga News मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये शेतकरी हा निराश झालेला पाहायला मिळत होता. गेल्या अनेक दिवसापासून वीस दिवसाच्या आसपास झालं होतं का पावसाने एक दडी मारून बसला होता. मात्र काही दिवसापूर्वीच पावसाने संततधार पाऊस हा काही ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे नगर जिल्ह्यातील दुबार पेरणीचं जे संकट होतं ते आता कुठंतरी टळलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. याविषयी या यश ठोंबरे यांच्याशी आपण जाणून घेऊया. यांनी एक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सोयाबीनची लागवड या केलेली आहे आणि नेमकं यावेळेस पाऊस झालाय, आपला समाधान पाऊस आहे का या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. तर नेमकं जे संकट होतं दुबार पेरणीचं आज टळल्याचं जे जाणवतंय ते बरोबर आहे.
दुबार पेरणीचं संकट निश्चितच टळलेलं आहे. ज्या पद्धतीनं मध्यंतरी म्हणजे आम्ही ज्या वेळेला सोयाबीन लागवड केली होती त्या सोयाबीन लागवडीनंतर जवळजवळ पंधरा तीन आठवडे पाऊस हा गायबच झाला होता, जवळपास गेल्यासारखाच होता. परंतु मध्यंतरी दोन पाऊस झाले. त्या दोन पावसानंतर आता एक महिनाभर तरी सोयाबीन पीक तग धरेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि पीक निघायला अजून साधारणतः एक महिना बाकी आहे, म्हणजे अजून एक पावसाची अपेक्षा आणि गरज आता सध्या आहे. या वर्षी पावसाचं प्रमाण जे आहे ते प्रमाण फार कमी दिसतंय. तसंही आपल्या भागामध्ये परतीच्या पावसाचीच अपेक्षा असते. परतीचा पाऊस हा आपल्याकडे प्रमुख पाऊस मानला जातो, परंतु त्या अगोदर आषाढीच्या अगोदर एक दोन तीन मोठे पाऊस होऊनच जातात आणि आषाढीच्या नंतर एक दोन पाऊस होऊन जातात. पाहू आता निसर्ग राज्य आहे, काय परिस्थिती येते आणि कशा पद्धतीने पाऊस पडतो यावरती शेवटी हे पीक आहे. आपण इतके प्रयत्न करून, इतके कष्ट करून, इतकं भांडवल लावून हे पीक उगवतो, परंतु अशा प्रकारे जर पावसाने जर काही अंतर दिलं किंवा पावसाने जर काही उघड दिली तर मात्र शेतकरी संकटात येतो हे निश्चितच. आता अर्थात आपल्याला पाणी आहे, आपलं बागायती क्षेत्र आहे, त्यामुळे आपल्याला अडचण नाही, परंतु जे क्षेत्र जे शेतकरी जिरायतवर आहेत त्या शेतकऱ्यांसा शेतकऱ्यांसाठी मात्र ही अतिशय म्हणजे चिंतेची आणि अडचणीची बाब आहे.
कुठंतरी ऋतू पुढं सरकले किंवा त्याचं टाइम पिरियड आहे तो कुठेतरी बदलल्यासारखं आपल्याला जाणवत नाही का?
नाही, आता कसं आहे बघा, यावर्षी ज्या प्रकारे उन्हाळा पडलेला होता, या प्रकारे ज्या यावर्षी ज्या पद्धतीनं ऊन पडलं किंवा जो उष्णता होती ती उष्णता यापूर्वी आम्ही कधी बघितलेली नाही. यावर्षी दोन अंशांनी जास्त उष्णता बाहेर दिसत होती. आता कालाने का जे कालांतराने आता ही उष्णता वाढतच चाललेली आहे. कालांतराने आता यावर्षी आम्हाला कधीच पाणी कमी पडलं नाही, परंतु यावर्षी आम्हाला थोडं पाणी कमी पडलं. अशा पद्धतीच्या अडचणी आम्हाला अडचणींना आम्हाला सामोरं जावं लागतंय. आता कधीच पाणी कमी पडलं नव्हतं, यावर्षी पाणी कमी पडलं. या यावर्षी आम्हाला बऱ्याचशा म्हणजे मध्यंतरीचे जे काही पिकं आहेत त्या पिकांना आम्हाला थोडी अडचण जाणवली. अर्थात फार मोठी अडचण नव्हती, परंतु कालांतराने ज्या पद्धतीने उष्णता वाढते, तापमान वाढत आहे, आकाश निसर्ग राजा ज्या पद्धतीने कोपल्यासारखं वर्तन करतोय, ज्या पद्धतीने पाऊस उघीट देऊ देतोय, इकडे कोकणामध्ये मुंबईला भरमसाठ पाऊस पडतोय, इकडे विदर्भात भरमसाठ पाऊस पडतोय, परंतु या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण म्हणावं तसं नाही, पावसाचं प्रमाण कमीच आहे. अर्थात हे सगळे ऋतू बदललेले आहेत, आपणच आपल्या हाताने पायावर धोंडा पाडून घेतलेला आहे. वृक्षतोड, अतिशय प्रदूषण यामुळे हे जे तापमान वाढलेले याचा परिणाम पुढे चालून होणारच आहे.
कुठेतरी एकंदरीत आपण पाहतो सर्वत्र सोयाबीनच हे लावलेली आहेत आणि एकच पीक जर सगळ्या शेतकऱ्यांनी जर घेतला तर त्याचं भाव खाली उतरलं जातं. यावर नेमकं आपण काय बोला?
नाही, आता परिस्थिती हेच बघा, आता जर कपाशीचं पीक घेतलं तर कपाशीच्या पिकाला नऊ महिने, आठ महिने, सात महिने तुम्हाला घालवायचे. वेगवेगळे बियाण्याचे वेगवेगळे कालावधी आलेले आहेत आता. आता त्यापेक्षा काय विचार करतो शेतकरी की बाबा तीन महिन्याचं पीक आहे, पटकन आपलं दोन तीन पावसात चार पाच पावसामध्ये पीक निघून जाईल, हाताशी काहीतरी राहील. कारण आता पुढं काय हे शेजारी कपाशी लावली, आमच्या या शेजारच्या कपाशीला उद्या जर पाऊस आला, आता मग मी बागायतदार आहे म्हणून ठीक आहे, बागायत आहे माझ्याकडे, ज्याला पाण्यावर चालायचंय त्याला जर पुढे चालून पाऊसच नाही मिळाला तर कपाशीला कपाशीला आळ्या, रोग, किडे, कितीतरी रोग रोगटपणा येतो, त्याच्यावरती फवारे करा, त्याच्यावरती हे करा, आणि त्याला मेंटेनन्स जास्त आहे कपाशीला. तसं सोयाबीनला कसं आहे, सोयाबीन हे सहजासहजी हातावर येणारं पीक आहे. सोयाबीनला मशागतही कमी आहे, सोयाबीनला त्रासही कमी आहे. अशा पद्धतीने सोयाबीन कसं पण आपलं म्हणजे व्यवस्थितपणे सोयाबीन हे चालतं. सोयाबीन येतं, सोयाबीनचं उत्पन्न शक्यतो घट धरत नाही, म्हणून सगळेच रेत शेतकरी तिकडे लक्ष देतात. आणि भावाचं तुम्ही म्हणले ना तरी हे सगळं व्यापाऱ्याचं रॅकेट आहे. तुम्ही भाव कधी वाढणार नाही, कधी कमी होणार नाही. तुम्ही बघा आता मागच्या वर्षी सत्तावनशेपर्यंत नुसतं सोयाबीन दोन चार दिवस, चार पाच दिवस सत्तावनशेपर्यंत गेलं आणि चार पाच दिवसांनी परत आणून ठेवलं त्यांनी पाच हजारावर. हे सगळं व्यापाऱ्यांचं रॅकेट आहे. सरकारचं कुठच्या प्रकारचं याच्यावर नियोजन नाही, नियंत्रण नाही. शेतकरी अडलेला असतो, शेतकऱ्याला आडनीड असती, शेतकरी जातो आपला आहे त्या भावात देऊन मोकळा होतो. त्यामुळं हे अशी आता मग आमच्या मामी शेत सोयाबीन साठवून ठेवलं, आम्हाला वाटलं होतं का सोयाबीनचे भाव वाढतील, पण शेत व्यापाऱ्यांनी एवढं मोठं रॅकेटिंग करून ठेवलं का ते सोयाबीनला काही भावाचं म्हणजे काही त्याचं ते परत भाव वाढ झाली नाही, काही नाही, काही नाही. तसं पाहिलं तर सोयाबीन सहा हजारच्या खाली जायला नको असं देशात परिस्थिती असताना व्यापाऱ्यांनी बरोबर ती त्यांची रिंग करून ते काम करून टाकलं.
आता आपण पाहिलंय मागच्या आठवड्यामध्ये शंभर रुपये कॅरेट, हजार रुपये कॅरेटपर्यंत टोमॅटो गेला होता आणि तो त्याची जास्त लागवड जर झाली तर पाच रुपये किलो, पाच रुपये कॅरेटने सुद्धा आपण या ठिकाणी विकत घेतलेला आहे.
मी सांगतो ना तुम्हाला, हे गंमत सांगतो मी, पाहुणे संगमनेरला ते दरवर्षी कप याला टोमॅटोला वैतागले, टोमॅटोला वैतागले, बाग उपटून फेकायचे, बाग उपटून फेकायचे. आता मागच्या वेळेला त्यांनी टोमॅटो लावले, नाराजीने लावले त्यांनी टोमॅटो, का कांद्याला लेट झाले म्हणून चला टोमॅटो लावून टाकू. आता हा त्यांच्याकडे लेबरचा प्रॉब्लेम आहे, त्यांच्याकडे मजूर नाही आहेत, त्यांनी आपलं टोमॅटो लावून टाकलं घरच्या कष्टावरती. आज त्यांना दीड कोटी रुपये झाले त्या टोमॅटोचे. म्हणजे दहा वर्षापासूनचा त्यांचा जो बॅकलॉग, दहा काय पंधरा वीस वर्षापासून त्यांचा बॅकलॉग दीड कोटी रुपये निघून गेला त्या टोमॅटोमध्ये. पण टोमॅटो एकमेव पीक असेल का त्याच्यामध्ये हा फायदा होऊ शकतो का त्याच्यात बाकीचे इतर पिकांसाठी. टोमॅटोचं कसं आहे, टोमॅटोला जर समजा सलग काही आपत्ती आली, बाकीच्यांच्या बागा गेल्या किंवा एका लोक वैतागली, समजा टमाटा कसं होतं, मग या वर्षी समजा मी तोट्यात गेलो, या वर्षी मी तोट्यात गेल्यानंतर मी काय म्हणतो, पुढच्या वर्षी टोमॅटो लावायचंच नाही आपल्याला, असा विचार एक खट्टी तिकडच्या भागामधल्या शेतकऱ्यांनी केला आणि एकंदरीत टोमॅटोची लागवडच कमी झाली आणि अचानक मग टोमॅटोला भाव आला. हे त्यांचं नशिबाचा भाग आला, याच्यात सरकारचे उपकार नाही ना व्यापाऱ्याचे उपकार ना कोणाचे उपकार.
आता सोयाबीन इतक्या मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, आपल्याला काय वाटतं सोयाबीनला भाव हा कंटिन्यू टिकून राहील?
ह्या सोयाबीनला काही झालं तरी साडेचार पावणे पाच हजारच्या खाली भाव येतच नाही. तोच भाव आपण अपेक्षित ठेवायचा, आपण हे फार अपेक्षित नाही ठेवायचं यावर्षी आपल्या सोयाबीन सहा हजार भाव देईन, साडेसहा देईन, सात देईन, अपेक्षा. अहो व्यापाऱ्यांचं एवढं मोठं रॅकेट आहे, व्यापाऱ्याची एवढी मोठी संघटन आहे, ते बाजारपेठेमध्ये मार्केटमध्ये ठाण मांडून बसलेले, ते भाव वाढूच देत नाही. त्यांचं सगळ्यांचं त्यांचा ते साठा करतील आणि मग ते ज्या वेळेला त्यांना मिलला द्यायचा त्यावेळेला त्यांच्या पद्धतीने ते काम करतील. अशा पद्धतीचं हे सगळं रॅकेट असतं. काय नाही, शेती काय आहे, शेती आता एक फक्त आपल्याला नावाला म्हणायची आम्ही पाटील आहे, आपली पाटीलकी दाखवायची म्हणून आपण शेती करायची. काय शेतीच्या उत्पन्नावर काही भागत नाही, काही नाही, काही नाही. घरातला एक जण नोकरदार असला पाहिजे आणि एक जर शेतकरी, एक जण काय सगळेच घरातले नोकरीला असले पाहिजे. शेतकरी आपलं टाइमपास बिझनेस म्हणून जसं आपलं बगीच्याचं काम करायचं तसं काम करायचं म्हणून शेती करायचे दिवस आलेले. शेतीवरती जगणं हे आता शक्य राहिलेलं नाही आहे, एक आता शक्य संभवित नाही. शेतकरी शेती करायची म्हणजे सोपं नाही राहिलं. अहो लेबरचा प्रश्न पहा तुम्ही, आज साडेचारशे पाचशे रुपये बाई घेते, साडेदहा वाजता येते, साडेदहा वाजता आली का ते आपली करत करत एक दीड वाजेपर्यंत करते. एक दीड वाजेपर्यंत त्यांचं झालं का लगेच जेवायला बसतात, जेवण झालं का दीड दोनला परत नाही दोनला परत बसते, कामाला लागते, चार साडेचारला लगेच म्हणते आम्हाला घरी गाय आहे, जनावराला चारा द्यायचा आहे, जनावराचे हे करायचं ते काय, चारला निघून जातात. पाचशे रुपये रोजामध्ये तुम्ही पहा अशा प्रकारचं लेबर जर भेटत असेल तर काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी, काय नियंत्रण आहे, काय नियोजन सरकारच्या योजना नाही. काय तर म्हणे तीन हजार रुपये घ्या, दीड हजार रुपये घ्या, हजार रुपये घ्या, अरे गाडीला पेट्रोल बी पुरत नाही त्याचं, ते दीड आणि दोन तीन हजार रुपये घेऊन करायचं काय त्याचं. त्याच्यापेक्षा बाबा आपल्या जीवावर जगाचं सरकारकडे पाहायचं नाही, काय नाही काय नाही, चाललंय चाललंय.
आज या ठिकाणी आपण ज्येष्ठ पत्रकार यश ठोंबरे तसेच शेतकरी उद्योजक यांच्याशी आपण बोललेलो आहोत. त्यांच्या शेतामध्ये आपण आहोत. या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी जी लागवड केली, जे नियोजनबद्ध त्यांनी जे कार्यक्रम या ठिकाणी दाखवलेला आहे त्यांचा, त्याच्यावर आपण पाहत आहात एकदम चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सोयाबीन हे पीक लागलेलं आहे आणि लवकरच याला शेंगा सुद्धा लाग लागणार आहे. या स्थितीमध्ये हे येऊन थांबलेलं आहे. या ठिकाणी तिरंगा न्यूजसाठी असलम बिन साद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.